नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि अष्टमी आहे आज. तर साडीचा कलर आहे आज, देवीच्या साडीचा कलर आहे आज गुलाबी. तर मी गुलाबी कलरची साडीही नेसले आणि आता सगळी कामंही झालेत, मुलं पण शाळेतही गेलेत. तर आता मी चालले जोगवा मागायला. तर 9 दिवस उपवासही केल्यानंतर जोगवा मागतेत, जोगवा मागायला चालले. आणि आमच्याकडे परडे आहे, मागावीच लागतो जोगवा. तर चला, ताट ही सगळं घेतलं आहे. पाच घरी जोगवा मागायला लागतंय. तर आपल्या पण घरचं घ्यायला लागतं सगळं, पीठ मीठ तेल डाळ हे असं सगळं घेतलं आहे मी. आणि आता 5 घरं जोगवा मागून येणार आहे. तर चला,
आले मी 5 घरं जोगवा मागून आणि जे ओळखीचे आहेत त्यांच्याच घरी गेलते. त्यांना सांगितलं होतं मी येते म्हणून. आम्ही सारखं काय मागत नाही, वर्षातनं एकदा नवरात्रामध्ये मागतो, एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी.
आता मी आणि तन्मय चाललोय, संध्याकाळी कन्यापूजन आहे ना, त्यांच्यासाठी भेटवस्तू आणायला. तर चला, पाषाणमध्ये काही मुलींसाठी कन्यापूजनसाठी भेटवस्तू आणायला चालले. तर मी आणि तन्मय चला बघू आता काय घ्यायचं काय नाही. आता तिथं गेल्यावरती कसं मिळतंय काय, कुठलं चांगलं.
आम्ही आलोय पाषाणमधल्या घर संसार सेलमध्ये. तर सेलमध्ये जसं स्टेशनरी आहे, चप्पलचं दुकान म्हणजे कपडे, नंतर असं आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत त्या सगळं काय म्हणजे काय पाहिजे ते मिळतं आहे तिथं. तर चला म्हणलं आपण इथं जाऊ. स्टेशनरीचं वेगळ्या ठिकाणी, नंतर कपड्याचं वेगळ्या ठिकाणी, आणि नंतर आपल्याला घरात ज्या वस्तू लागतात ना त्या सगळ्या पाण्याच्या बॉटलपासून ते सगळं म्हणजे सगळं मिळतं इथं. आणि चप्पलचं पण आहे. तर आता चाललं आहे माझं काय घ्यायचं काय, खूप बघितलं. तर नंतर मग मी शेवटी घेतलं जे पाहिजे होतं ते.
हे मी मेहंदीचे कोन आणि टिकल्याचं पॉकेटचं घेतलं. आले मी आता पाषाणमधनं कन्यापूजनसाठी टिकल्याचे पॉकेट आणि मेहंदीचं कोन घेऊन आले. आणि आता कडकणी करायचेत देवीसाठी. तर कडकण्याचं पीठही मळून घेतले, मैदा आणि थोडासा रवा घेतला आणि त्याच्यात गुळाचं पाणी गरम करून विलायची मीठ घालून मळून घेतले. आता चाललंय माझं इथं कडकण्या देवीचे दागिने बनवायचं. तर पहिलं देवीचे दागिने बनवणार आणि मग नंतर कडकण्या बनवणार.
पहिल्यांदा मी दागिने बनवून घेते देवीचे. तर आमची आई तर दागिन्यामध्ये वेणी, फणी, बांगड्या, जोडवी असं सगळं बनवत होती. मंगळसूत्र, विड्याचं पान हे काय त्यावेळेस एवढं नव्हतं, पण आता खूप बदललं आहे आणि यूट्यूबमुळं ना खूप काय माहिती होतं आहे. तर यूट्यूबमध्येच खूप लोकांनी म्हणजे असं दागिने हे बनवलेले दाखवले होते. तर मी पण म्हटलं आता चला आपण पण मंगळसूत्र आणि विड्याचं पान बनवूया. नंतर मी कानातले पण बनवले, नंतर नथ पण बनवली. तर सुंदर अशी देवीचे दागिने बनवले.
झालेत आता हे सगळे दागिने बनवून. तर
वेणी, फणी, बांगड्या, नंतर जोडवी, कानातले, नथ, नंतर मंगळसूत्र, विड्याचं पान असं सगळं बनवलं होतं. जुई आली होती आणि विचारत होती काय आणलंय मम्मी, तिचं चालू होतं बघायचं. आता वेळ पण झाला होता आणि मला आता तळायचे होते कडकणे. तर चला आता कढई ठेवली गॅसवरती तेल वतून गरम करायला आणि त्याच्यामध्ये आता चालू आहे माझं आता तर दागिने बनवलेले तळायचे. तर पहिल्यांदा विड्याचं पान तळून घेतलं आणि झाले आता सगळेच कडकण्या ही तळून घेतल्या. मी जरा जास्तच पीठ मळलं होतं, म्हटलं पुऱ्या पण कराव्या थोड्या आणि देवासाठी कडकण्या पण. तर नंतर चहासोबत ही खायला. तर सगळंच तळून झाले आता. आणि आज आहे आमच्या सोसायटीमध्ये कन्यापूजन. तर कन्यापूजनसाठी खाली जायचं होतं सोसायटीमध्ये. तर आता कडकणे, नंतर देवीला बनवलेले दागिने हे सगळं घेतलं आणि आता ते ठेवते देवी पुढे आणि कडकण्या बांधते मंदिराला. नंतर मला अष्टमी आहे आज, तर ओटी पण भरायची देवीची. ओटी भरायचं झालंच नाही, तर आज ओटी भरून घेते देवीची. तर साडी घेतली, नंतर तांदूळ, नारळ, विड्याचं पान, नंतर पैसे अशी देवीची ओटी भरून घेतली. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरलेले चांगलं असतं, आपल्या कुलदेवीची ओटी भरायची कुलदेवीच्या नावाने. तर आता माझं चालू आहे इथं ओटी भरायचं. तर मी नंतर एक गुलाबाचं फूल पण आणलं होतं, एक जुईला द्यायचं, आज कन्यापूजन आहे तर तिला एक द्यायचं आणि देवीची ओटी भरताना त्याच्यावरती ठेवायचं. तर ते पण वाहते मी. तर आता ठेवली साडी, ठेवली तांदूळ, नंतर नारळ, ओटीचं सामान, विड्याचं पान. तर देवीला प्रिय आहे विड्याचं पान आवडतं, तर विड्याचं पान पण ठेवलं आहे. हळदी कुंकूही नंतर वाहिलं. आणि अशा प्रकारे मी देवीची ओटी भरते नवरात्रीत. तर 2-3 वर्ष झालं मी भरते देवीची ओटी नवरात्रीमध्ये देवीच्या नावाने. तर मी नंतर पैसे पण ठेवले देवीच्या ओटीमध्ये. गोड भगर केली होती, ड्रायफ्रूट ही घालून, काजू बदाम मनुके घालून तुपामध्ये छान अशी भगर केली होती गोड. म्हटलं देवीला नैवेद्य पण होईल आणि आरती झाल्यानंतर सगळ्याला प्रसाद म्हणून पण देता येईल. तर आता भगरीचा प्रसाद नैवेद्य दाखवला देवीला आणि मला आरतीही करायची. तर आजची छान अशी पूजा. तर खूप छान वाटत होतं. धूपही लावला होता, तर वाटी धूप आणलेला, 9 दिवस हाच धूप लावत होते, छान वाटत होतं.
धूप लावल्यानंतर घरातलं वातावरण पण एकदम छान वाटत होतं आणि असं आरती ही करायला पण खूप छान वाटत होतं. तर आता झाले छान अशी ओटी भरून कडकण्या ही ठेवल्या, नंतर देवीला दागिनेही ठेवले. आणि आता घरी म्हटलं जुई आहे आपली कन्या, तर तिची पूजा करावी घरीच. खाली तर आहेच सगळं सोसायटीमध्ये सगळेजण एकत्र करणारच आहे कन्यापूजन. तर जुई चालली होती खाली, तिला म्हटलं थांब मग आपण घरीच तुझं कन्यापूजन करूया. तर मग तिला थांबवून घेतलं, तिला हळदी कुंकू अक्षदा तिच्यावरती टाकल्या आणि पाय थोडे पाण्याने पुसले आणि पायाला हळदी कुंकू हे लावलं. आणि मी लहान मुलींना देण्यासाठी टिकल्याचं पाकीट आणि कोण आणला होता, सगळ्यांसाठीच कोण आणि टिकल्याचं पाकीट आणलं होतं. तर ते पण दिलं जुईला. आणि एक गुलाबाचं फुल आणलं होतं जुईसाठी, म्हणलं देवीच्या ओटीत एक ठेवायचं होतं मला आणि जुईला एक द्यायचं होतं. तर 2 गुलाबाची फुलं आणली होती. नंतर मग मी जुईच्या पाया पण पडले आणि तिच्या केसामध्ये नंतर फूल पण लावलं. अशा प्रकारे मी अष्टमीचं कन्यापूजन केलं जुईचं. नंतर ओटी भरली देवीची आणि छान असे कडकणे, नंतर देवीचे दागिने. तर चला आता आरती करायची. रोज संध्याकाळी आरती करतो नवरात्रामध्ये. सकाळी काय होत नाही, सगळ्यांची घाई गडबड होते आणि खूपच गडबड असते ना, कोण असतं कोण नसतं, मुलं पण शाळेत जातात. तर मग संध्याकाळीच व्यवस्थित अशी देवीची आरती करतो. तर आरती करताना मी नवरात्रीतली 9 दिवसाची आरती आहे ना ती म्हणते, गणपतीची एक आणि देवीची एक, अशा 3 आरत्या म्हणते. आणि असं असतं नवरात्रीतलं माझं रुटीन. कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून सांगा. धन्यवाद.